नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, बी डी एसचा प्रायव्हेटचा थर्ड राऊंडचा कट ऑफ किती आलेला आहे तो अगदी मी या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की मॅडम, आम्हाला बी डी एसचा सुद्धा तुम्ही कट ऑफ सांगा. तर त्या अनुषंगाने आज मी हा बी डी एसचा कट ऑफ घेऊन आलेली आहे थर्ड राऊंडचा प्रायव्हेट कॉलेजचा. ओके, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी, पालकांनी सुद्धा आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की थर्ड राऊंडला किती मार्कावरती विद्यार्थ्याला प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे आणि स्ट्रे वॅकन्सी म्हणजे चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला सुद्धा किती मार्क हवे आहेत हे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. तर अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला पूर्णपणे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी लिहून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मार्काची रेंज की किती हवी आहे आपल्याला. ओके, तर अगदी स्क्रीनवरती तुम्हाला एका प्लेन पेपरवरती मी पूर्णपणे आपापल्या कॅटेगरीनुसार पूर्णपणे लिहून दाखवते, म्हणजे लक्षात येईल बी डी एस प्रायव्हेटचा थर्ड राऊंडचा हा कट ऑफ मी सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहिल्यांदा मी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी किती गेला होता थर्ड राऊंडला, टू एटी सिक्स एवढा हा गेला होता प्रायव्हेटचा थर्ड राऊंडचा कट ऑफ ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा थर्ड राऊंडचा कट ऑफ हा टू एटी फाय एवढा हा राहिलेला आहे थर्ड राऊंडचा. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मी इथं दाखवते तुम्हाला S T category. S T कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोनशे पंधरा एवढा हा कट ऑफ थर्ड राऊंडचा बी डी एसचा प्रायव्हेटचा राहिलेला आहे. आणि त्यानंतर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा टू एटी सिक्स एवढा हा व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा कट ऑफ राहिलेला आहे. आणि त्यानंतर N T one N T वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा टू एटी फाय एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि N T two N T टूच्या विद्यार्थ्यांचं सांगितलं तर two eighty one, N T टूचा हा कट ऑफ आपल्याला इथं कमी पाहायला मिळत आहे, टू एटी वन. आणि त्यानंतर जो इथं मी कट ऑफ तुम्हाला दाखवत आहे N T three, N T थ्रीचा हा कट ऑफ टू एटी दोनशे ऐंशी एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे थर्ड राऊंडचा बी डी एसचा प्रायव्हेटचा. आणि त्यानंतर ओ बी सी आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठीचा बघितलं तर two eighty three two eighty three O B सीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि त्यानंतर S E B C S E B सीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कट ऑफ हा to sixty four. S E B सीच्या विद्यार्थ्यांसाठी कट ऑफ अगदी कमी आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कारण इतर कॅटेगरीचा जो आहे अगदी एस सी एस टीचा, एस सीचा सुद्धा टू एटी फायला गेलेला आहे, पण एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी टू सिक्स्टी फोर एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. अगदी एम बी बी एस आणि बी डी एसचा हा पूर्णपणे मी तुम्हाला कट ऑफ बी डी एसचा थर्ड राऊंडचा प्रायव्हेटचा अगदी सांगितलेला आहे. तर याच्यामध्ये अगदी तुम्ही चार ते पाच मार्क मायनस करून चला, म्हणजे तुम्ही फोर्थ राऊंड म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंडला तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आता एम सी सीचे जे आपले आता चौथा राऊंड जो आहे तो आता सध्या चालू झालेला आहे. रजिस्ट्रेशन त्याचं चालू झालेलं आहे. त्याची लास्ट डेट नऊ तारीख एवढी आहे आणि त्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंगसुद्धा अगदी नऊ तारखेपर्यंतच दिलेली आहे. तर चॉईस फिलिंग आणि रजिस्ट्रेशन हे अगदी सायमल्टेनियसली चालू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी एम सी सीमधून सुद्धा, डीम्डमधून सुद्धा अगदी एम बी बी एस किंवा बी डी एससुद्धा करायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी मला अगदी या नंबरवरती, माझ्या इथे मी नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे, त्याही नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून श अगदी तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मी का हे आवर्जून सांगते, कारण मी खूप सारे अगदी सेकंड अँड थर्ड राऊंडमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये एम बी बी एसचे आणि बी डी एसचे ॲडमिशन्स करून दिलेली आहे स्वतः येऊन. तर जे काही कॉलेजची फी आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून आम्ही ॲडमिशन्स करून दिलेली आहेत. तर ज्याही इंटरेस्टेड स्टुडंटला जर अगदी स्ट्रे वॅकन्सी हा अगदी शेवटचा चान्स राहणार आहे ह्या वर्षाचा, नाहीतर विद्यार्थी मित्रांनो पूर्ण एक वर्ष तुमचं वाया जाईल आणि जे काही रिपीटेड विद्यार्थी आहेत तर त्यांचा आणखीन खूप मोठा हा लॉस होईल, कारण ऑलरेडी दोन वर्ष तुमचे गेलेले आहेत आणि मेडिकलचा आपल्याला हे साडेपाच वर्षाचा कोर्स आहे, त्यामुळे हे खूप लेंदी आहे डिग्री. तर तुम्ही अगदी खूप जर विद्यार्थी अगदी फर्स्ट सेकंड टाईमसुद्धा तुम्ही जर रिपीटेड असेल तर तुम्ही नक्कीच ह्या वर्षी अगदी हा गोल्डन अपॉर्च्युनिटी चान्स आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण हा शेवटचा राऊंड, हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड हा लास्ट राऊंड आहे. तर तुम्हाला अगदी एम बी बी एस पण करायचं असेल किंवा बी डी सी करायचं असेल तरीसुद्धा अगदी तुम्हाला नऊ तारखेपर्यंत अगदी चान्स राहणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही एम सी सीचं तर त्यांनी दोन लाख पाच हजार देऊन अगदी ते रजिस्ट्रेशन करून ठेवा आणि अगदी चॉईस फिलिंग अगदी तुम्हाला मी स्वतः तुम्हाला इथे मी करून देणार आहे. आणि ज्या कॉलेजमध्ये अगदी आमचं तिथे ऑलरेडी आम्ही स्कोअर कार्ड देऊन तिथे अगदी जी कॉलेजची फी आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून अगदी एम बी बी एस आणि बी डी एसचे खूप सारे आम्ही ॲडमिशन्स आत्तापर्यंत करत आलेले आहे. गेली सहा वर्ष झालं मी या फील्डमध्ये असल्यामुळे खूप सारे विद्यार्थ्यांचे ॲडमिशन केलेले आहेत साऊथ रिजनला. तर ज्याही विद्यार्थ्यांना अगदी M B S, B D S, B डीम्डमधून करायचं आहे तर त्यांच्यासाठी ही अगदी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे असं म्हणायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण मी तुम्हाला रिपीट रिपीट का सांगते, कारण त्या कॉलेजमध्ये जी काही फीस आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून आम्ही ॲडमिशन्स करून देत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचा सुद्धा हा खूप मोठा फायदा आहे, कारण फी स्ट्रक्चरमध्ये सुद्धा खूप तुमचं तिथे सेव्ह होणार आहे. आणि तुम्ही जर मार्क कमी असतील आणि तुम्हाला जर फीमध्ये पण कमी सवलत पाहिजे असेल तर ही अगदी खूप चांगला चान्स आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तुमचं एक वर्षही सेव्ह होईल विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे नक्की विचार करा. आणि मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की बी डी एसचा थर्ड राऊंडचा किती कट ऑफ गेलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी प्रायव्हेटमध्ये आपल्याला महाराष्ट्र स्टेटमध्ये किंवा डीम्डमध्ये सुद्धा ॲडमिशन पाहिजे असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी ह्या दोन दिवसामध्ये कॉन्टॅक्ट करून तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. एवढंच एवढं सांगून मी माझा हा व्हिडिओ संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.